नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर कसं वाटतंय आमच्या इकडचं वातावरण तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. इतका अचानक आणि एवढा मोठा पाऊस आला की काय सांगायचंच काम नाही तुम्हाला. लय अचानक पाऊस आला, एक दोन कौलं पण फुटली आमची इथली पडलेली. आता हे आपलं राहिलेलं तुम्हाला माहितीच आहे की. तर आणि आमचं सगळ्यांचं इथं लोणचं फोडायचं काम चालू होतं. इतकी पळापळी झाली सगळ्या रानात, फोडी वाळ्या टाकलेल्या, सगळं पटापटा पटा हो का सगळं घरात ओढलं चटाचटा. आणि हो का आता कशी नीट करायला बसले तर इथं लोणचं घालायचं होतं. माझं चाललं होतं मसाला बारीक करायचं, ह्यांचं चाललं होतं पॅकिंग करायचं, मावशीन त्या होत्या ते चाललेलं आंबं फोडायचं. तर 2 दिवसाचं लोणचं आपल्याला आज घालायचं आहे. तर आज <laughs> होय हो <laughs> कसं वाटलं?
आज मस्त वाटलं पाण्यात.
आ
डोकं चालायचं बंद झालं.
10-15 मिनिट.
डोकंच चालायला बंद झालं ना. कसलं वारं होतं,
लयच वार खतरनाक होतं, दिसायचंच बंद झालं.
आणि खिडकीतनं काहीच
मला तर वाटायचं कौल उडून जातात का काय काय लोक सगळी.
मला तर वाटलं ती तर काच
पण एक कौल नाही उडाला आहे ना,
एक कौल नाही उडाला, एक टिपका नाही आला घरात.
नाही आला. पाणी नाही येत आहे अजिबात हात.
म्हणजे असं सक्सेस झालं.
फुटला सुद्धा नाही.
सक्सेस झाले, पण कसलं वारं होतं, काचतनं दिसतच नव्हतं बाहेर कसलंच काय.
एक
झाड तर सगळे मोडली.
असं गोल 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 गोलच फिरायचं चक्रीवादळण. इतकं शांत होतं आणि एकच ढग आला होता, एकच ढग आला होता आणि इतका पाऊस आला की विचारायचं काम नाही.
एक मिनिट.
काय म्हणता मग?
हे कोणी असं निवडायचं. आता लाईट येते का नाही?
लाईटीचं काय खरं नाही आता.
हाय दिवस तोवर थोडं राहिले, तोपर्यंत निवडून 10-15 पाट्या करून टाकावं म्हणलं.
बर बर बर.
खराब खराब खाणार आहेत आपले, सगळे आपलेच खाणार आहेत.
मी पण दाखवते. काय म्हणता मग? सगळी घरचीच, मग आपण ह्यातलंच खातोय म्हणजे सगळी आपलीच आहेत. लोणचं घेणारी सगळी आपलीच माणसं आहेत, आपल्याला ओळखतात.
एखाद्या म्हणल्यावर दादा दाव खाऊन ह्याच्यातले लोणचं, मग काय करायचं? मग खायचं लागेल ना. मग त्यासाठी आपण चांगलं करायचं आणि चांगलं विकायचं.
मग काय.
हा, चाललंय आपलं मस्त पैकी.
हां हो, असं द्या. निम्मी तरी कुरिअर टाकून आले ती, निम्मी बॉक्स टाकून आलं, बरं झालं उलट अर्जंट जी होती ती. आणि आता आजची राहिलेली कसं पावसाने जायला पण यायचं नाही, गाडी पण नाही, आणि आता कुरिअरची गाडी यायची नाही.
पोस्ट ऑफिसला टाकून.
आजच्या दिवस उद्या सकाळ सकाळ राहिलेली घेऊन जातील मग.
घेऊन जातो लय.
ॲड्रेस लिहिलेला आहे तर पॅकिंग करावं लागेल. तर ह्यांचं चाललंय नीट करायचं. इकडे फोन येतोय मध्येच. इकडे एक टप हो का असा नीट करून ठेवलेला आहे असं. आणि सगळं ओढलं बघा आम्ही घरात हो का असं. तिकडं पण साऱ्या फोडीच येतं.
तिथं ठेवलं, इथं ठेवलंय.
आता हे सगळं नीट करून लोणचं घालायचं. इकडं माझं सामान बारीक करायचं चाललं होतं. तर इथं काय लाईट नसल्यामुळे इकडं हे मेथ्या बारीक केलेल्या सगळ्या अशा.
तर दिसा नाही ते. वगैरे बारीक केलेली आहे. निम्म्यातच लाईट गेली हो का. आणि हे खाली काय म्हणतात, मोहरी बारीक केलेली आहे. आणि इकडे हे अशी हळकुंड जी एवढी राहिली आता बारीक करायची. हळद बनवायला लागतात ती हळकुंड. असू दे तर. पण पाऊस आला, भारी वाटायला लागलं, सगळी गरमी दूर झाली आहे का नाही?
आता पावसाळा चालू झाला की.
कसलं गार वाटायला लागलं पण जेव्हा आहे ना,
पावसाळा चालू झाला, उन्हाळा.
पावसाळ्यात चालू झाला का? पण आपलं लोणचं करायचं काय संपना की. आ
ही बघ बरं, बरोबर आहे का?
आज तर पाऊस
काय? हां, निबर फोड बघायची, अशी दाबली की निबार दिसली की टाकायची, काळी वगैरे झालेली बाजूला काढायची, असं करायचं. हां, घर लागायला स्वेटर घालते का मावशीसारखं?
गार लागायला लागलं आता मला. तास 2 तासापूर्वी गरम होत होतं.
चेंज वातावरण आहे का नाही? असं द्यात तर चाललं होतं काम मस्तपैकी, पण मध्येच पावसाने घोटाळा केला.
आता चेंजच होणार ऑक्टोबर.
मावशी त्या पण घरी गेल्या, त्यांचं पण सरपण वगैरे झाकायचं होतं वाटतं, गेल्या मग त्या पण घरी. चला आता मी पण लागते नीट करू. आणि तुमच्या इकडं कुठं कुठं पाऊस पडला ते सांगा, कुठं कुठं चक्रीवादळ वगैरे आलं ते पण सांगा. मला तर वाटायचं आमच्या घराची कौलं राहतात का नाही.
मला वाटेल ती वरती असते ती.
तुम्हाला कॉन्फिडन्स होता का? होय, कॉन्फिडन्स होता का तुम्हाला?
मला जीव द्यायला लागेल माझी कौलं घरावले ओढल्यावर.
<laughs> का?
हा हा, मग माझी लायकी नाही समजायचं घरावर कौलं टाकायची, उडत असेल तर.
नाही, एक कौल नाही, ते पुढचंच ते कलर देताना हे झालं होतं ना, तिथलं एक पडलं.
धपाधप खाली पडलेले कलर देताना सगळे कलर.
हां, ते त्यांनी असं ही करायची ती परत नीट बसवणं झालं नाही. असू द्या तर बाय सगळ्यांना, आणि शुभ संध्याकाळ जाता होत आली आहे तर शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आणि इथंच good night. Good night.
Good night.
Good night.
Take care, bye bye.